कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या सभागृहात कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग शाखा कुडाळ यांच्या वतीनं जिल्हास्तरीय साहित्यिक कार्यकर्ता मेळावा आणि भाकरी आणि फूल कवी संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या संमेलनाचं उद्घाटन रणजित देसाई यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर कवी संमेलनाचे अध्यक्ष मालवणी कवी रुजारिओ पिंटो, कोकण मराठी साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के, ग्रंथमित्र पुरस्कार विजेते अनंत वैद्य, जिल्हा सचिव ॲडव्होकेट संतोष सावंत, कुडाळ तालुकाध्यक्ष प्राध्यापक संतोष वालावलकर, सुरेश ठाकूर, दीपक पटेकर, अभिमन्यू लोंढे, संदीप वालावलकर उपस्थित होते. यावेळी कवी रुजारिओ पिंटो, सुरेश ठाकूर, नाबा रणसिंग, वैशाली पंडित, वृंदा कांबळी, संदीप वालावलकर, अनंत वैद्य यांचा कुडाळ शाखेच्या वतीनं कोमसाप पुरस्कार मिळाल्याबद्दल तसंच केंद्रीय समितीवर निवड झाल्याबद्दल शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन रणजित देसाई यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. जिल्ह्यात अनेक साहित्यिक लेखक घडले आहेत. त्या सर्व लेखक साहित्यिकांचं संमेलन लवकरच घ्यावं. या संमेलनाची सर्व जबाबदारी निश्चितपणे स्वीकारली जाईल. साहित्यिक कार्यकर्ता आणि कवी निर्माण करण्याचं काम अशा कार्यक्रमातून होत आहे, हे कौतुकास्पद आहे, असे कौतुकोद्गार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी यावेळी व्यक्त केले.
मंगेशराव मगाशी म्हणाले की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांनी अनेक पुस्तकं आजपर्यंत प्रकाशित केलेली आहेत आणि तो आकडा साधारण शंभर साहित्यिक आहेत असं मला मंगेशजी म्हणाले. आणि या सर्व साहित्यिक ज्यांनी पुस्तकं प्रकाशित केली आहेत त्यांचा एखादा कुठेतरी सामूहिकपणे सन्मान केला जावा अशी कोकण मराठी साहित्य परिषदेची इच्छा आहे. त्यांचं म्हणणं होतं की महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा म्हणण्यापेक्षा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे दोघांच्या दोघं एकत्रित असताना अशा प्रकारचा एक भव्य दिव्य कार्यक्रम केला जावा. कारण आज देखील मी बघतोय की आपला कार्यकर्ता मेळावा आहे, काव्य संमेलन आहे, परंतु म्हणावी तशी उपस्थिती मी कायम एक ती खंत व्यक्त करतो सर जिथे जातो तिकडे, कारण जे संत आहेत ते मांडायला कोणाची भीती नसते. खरं तर अपेक्षा अशी असते की जेव्हा आपण एवढा नियोजन करता, एवढे सगळी खटपट करता, मेहनत घेता, तेव्हा त्याला लोकांनी सुद्धा तेवढाच प्रतिसाद किंवा दाद देणं गरजेचं आहे. परंतु आज आपण बघितलं तर थोडीशी उपस्थिती कमी दिसते आहे. परंतु तुमचा जो काय मनोदय आहे की आपण अशा प्रकारचा एक मोठ्या प्रकारचं संमेलन भरावं भरवावं आणि त्या संमेलनात या सर्व ज्यांनी ज्यांनी पुस्तकं ज्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत त्यांचा सर्वांचा आपल्याला एक सन्मान करायला मिळावा, त्या दृष्टीने देखील निश्चितपणे मी माझे जे काही सर्व म्हणजे राजकीय क्षेत्रातील माझे जे काही सहकारी आहेत ते आणि इतर आम्ही सामाजिक संस्थांमध्ये काम करतो या सर्वांच्या माध्यमातून तुम्ही जर का पुढाकार घेत असाल तर येत्या जानेवारी महिन्यातच आपण तशा प्रकारचा एक चांगला मेळावा सर्व मंत्री महोदय असतील. आणि परत सांगतो की मेळाव्याच्या नियोजनाची पूर्ण जबाबदारी ही आम्ही स्वीकारतो. तुम्ही फक्त तुमचं तुमचं नियोजन तुम्ही करायचं आहे, बाकी त्याचं लागणाऱ्या इतर ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही आमच्या वतीने स्वीकारतो. तुम्ही फक्त नियोजन बघा, जे कोण सर्व साहित्यिक किंवा तुमचे जे कोणी पुस्तक ज्यांनी प्रकाशित केलेली आहेत किंवा ज्यांनी लिहिलेली आहेत ते सर्वांना बोलवा. त्याचा संपूर्ण जो काय खर्च असेल आणि पूर्ण नियोजन आहे आम्ही आमच्या वतीने स्वीकारतो असं या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा.
कोकण मराठी साहित्य परिषद संपूर्ण कोकण विभागात साहित्य चळवळ उत्तम प्रकारे पुढे नेत आहे. साहित्यिक कार्यकर्ता मेळावा आणि कवी संमेलनाच्या माध्यमातून नवोदित साहित्य घडवण्याचं काम आम्ही करतो आहोत, असं कोमसाप सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के यांनी सांगितलं.
एक सत्कार समारंभ किंवा त्या सन्मानपूर्वक त्यांना मान्यता प्राप्त देण्यासाठी आता देसाई साहेबांनी जी घोषणा केली त्याच्यासाठी देसाई साहेब आम्ही संपूर्ण जबाबदारी कोकण मराठी साहित्य परिषद म्हणून घेतो. माझ्या जिल्ह्यातील सर्व साहित्यिकांची प्रकाशित पुस्तकं गोळा बहुतांश आमच्याकडे झालेली आहेत, ज्यांची नाही झाले तीही आम्ही उपलब्ध करून देतो. आणि असा भव्य दिव्य सिंधुदुर्ग जिल्ह्यात साहित्यिकांचा सन्मान व्हावा त्याच्यासाठी सिंधुदुर्ग कोकण मराठी साहित्य परिषद म्हणून आम्ही प्रयत्न करतो. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने तुम्ही सगळे शाखा अध्यक्ष ज्यावेळी काम करता त्याच वेळी जिल्ह्याचं नाव लौकिक होतं आणि ह्यातले सगळं क्रेडिट तुम्हाला जातं. तुम्ही पुन्हा पुन्हा दोन तीन वेळा मला अध्यक्ष केला त्याबद्दलही मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणखी याच्यानंतर आता आपण कवी संमेलनाला सुरुवात करत आहोत.
तरुण पिढी आणि शालेय विद्यार्थी हे खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू ठेवून आज आपण एका वेगळ्या पद्धतीनं काम करण्याची गरज आहे आणि हे काम कोकण मराठी साहित्य परिषदेनं करावं आणि एक नवी पिढी घडवावी, असं मत कवी अनंत वैद्य यांनी व्यक्त केलं.
बाबतीत आपले मराठी कवी किती मोठे आहेत हे आपल्याला माहीत नसतं. मी मागेही सांगितलं की तुम्ही भाला तांबे आणि रवींद्रनाथांची जर तुलना केली तर ती डोळे हे जुलमी वेडे ही जी कविता आहे ही कविता जशीच्या तशी रवींद्रनाथांची आहे. आता तुम्ही म्हणाल भाला तांब्यांनी वाङ्मय चौर्य केलं तर भाला तांब्यांची कविता अगोदरची आहे, रवींद्रनाथांची नंतरची आहे. अनेक ओळी भाला तांब्यांच्या कवितेतल्या रवींद्रनाथांनी लिहिलेल्या आहेत. आता रवींद्रनाथ वाङ्मय चौर्य निश्चित करणार नाही, पण रवींद्रनाथ ज्यांना नोबेल प्राईज मिळालं त्यांच्या तोडीचा कवी मराठी आहे, पण तो पुढे गेला नाही कारण त्याचं इंग्रजी ट्रान्सलेशन झालं नाही. मी आरतीला सांगितलं होतं मासिकाला की मी काही आरती प्रभूंच्या कवितांचं इंग्रजी ट्रान्सलेशन केलं, कारण त्यांच्या काही कविता अनाकलनीय वाटतात, पण त्याच्यामध्ये कशी एक ग्रीक दंतकथा आहे हे सांगितलं तर ते आलं पाहिजे. पण याच्याकडे आपण लक्षच देत नाही की चांगल्या आपल्या इंग्लिश आपल्या कवींची इंग्रजीमध्ये भाषांतर झाली पाहिजेत, नाही तर ते राष्ट्रीय पातळीपर्यंत सुद्धा पोहोचत नाही. दुःखाची गोष्ट अशी की मी बोलत नाही, पण आरती प्रभूंचं आम्ही स्मारक बांधलं त्यावेळेला वरच्या दर्जाचे लोक कोण आरती प्रभू म्हणून मला विचारायला लागले.
आता या लेवलला जर आपण आहोत शिक्षण क्षेत्रातले लोक, तर त्या ठिकाणी किती आपल्याला डीप वर गेलं पाहिजे ते बघा. म्हणजे.
उद्घाटन सोहळ्याचं प्रास्ताविक कुडाळ तालुका अध्यक्ष प्राध्यापक संतोष वालावलकर यांनी केलं. सूत्रसंचालन जिल्हा सचिव सुरेश पवार यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संदीप साळसकर यांनी केलं. उद्घाटन सोहळ्यानंतर कवी रुजारिओ पिंटो यांच्या अध्यक्षतेखाली भाकरी आणि फूल हे जिल्हास्तरीय कवी संमेलन झालं. रुजारिओ पिंटो यांनी आपल्या कवितेनं याचा शुभारंभ केला. साईप्रसाद वेंगुर्लेकर, भरत गावडे, विठ्ठल कदम, कमलेश ठाकूर, दीपक पटेकर, राजेश रेगे, नकुल पारसेकर, श्रावणी प्रभू, अर्चना जोशी, सुस्मिता राणे, वैशाली पंडित, रामदास पारकर, ऋतुजा सावंत भोसले, प्रज्ञा मातोंडकर, मधुरा वझे, भरत ठाकूर, अर्चना जोशी, मंगेश बागवे, सानिका पालव, गोविंद पवार, स्वाती सावंत, सुरेश पवार, राजेंद्र गोसावी, मनोहर सरमळकर, प्रगती पाताडे, स्नेहल फणसळकर यांनी या कवी संमेलनामध्ये बहारदार कविता सादर केल्या. कवी संमेलनाचं सूत्रसंचालन स्नेहल फणसळकर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष डॉक्टर दीपाली काजरेकर, स्नेहल फणसळकर, कोषाध्यक्ष गोविंद पवार, स्वाती सावंत, वृंदा कांबळी, सुरेश पवार यांनी सहकार्य केलं.
कवितेचं नाव आहे खरं कोकण. खरं कोकण. कोकण म्हणजे हिरवीगार झाडी. कोकण म्हणजे हिरवीगार झाडी, कौलारू उमदार घराघरांची वाडी. पायरीवर कळशी त्यावर लोटा, पायरीवर कळशी त्याच्यावर लोटा, पडवीत झोपाळा बाजूला गाईचा गोठा, पडवीत झोपाळा बाजूला गाईचा गोठा. कोकण.
आम्ही रवतव जुन्या जाणत्यांका आधार दितव. कोकण रेल्वेन येता आमचो मुंबयसून चढा घरमणी. आम्ही मालवणी, आमची मधुर वाणी, जसा अडसळाचा गोड पाणी. आम्ही मालवणी, आमची मधुर वाणी.
वाऱ्याच्या झुळकेसरशी मोहराचा गंध मनी हर्षी, वाऱ्याच्या झुळकेसरशी मोहराचा गंध मनी हर्षी, येतो आनंद रंगोत्सवाचा आणि शिगम्यातील सोंगरांचा, येतो आनंद रंगोत्सवाचा आणि शिगम्यातील सोंगरांचा. नात्यातील एकजुटीचा प्रेम तरल भावबंधाचा, नात्यातील एकजुटीचा प्रेम तरल भावबंधाचा, कणाकणात वसंत फुलला, मनामनात उत्साह भरला, कणाकणात वसंत फुलला, मनामनात उत्साह भरला, असा हा वसंत बहरला, असा हा वसंत बहरला.
निवडणुकीची चाहूल लागली की मतदार होतो जागा. पाच वर्षे तुमच्या कर्माची फळे भोगा. लोकशाहीच्या उत्सवात मांडला जातो बाजार. लोकशाहीच्या उत्सवात मांडला जातो बाजार. निर्लज्जपणे विचारले जाते, माझे पाकिट कुठे आहे? निर्लज्जपणे विचारले जाते, माझे पाकिट कुठे आहे? तो दहा देतोय, तुम्ही किती देणार? ही आहे लिलावाची बोली.